ओम श्री महालक्ष्मी नमः. नमस्कार मंडळी, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मार्गशीर्षमधला तिसरा गुरुवार, महालक्ष्मीची सेवा केली जाते, व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर तुम्हाला मी आज एक उपाय सांगणार आहे, तो फुलासंबंधी आहे. महादेवाला जसे कनेर प्रिय आहे, गणपतीला जास्वंद प्रिय आहे, तसेच गोकर्णाचा फूल हे महालक्ष्मीला प्रिय आहे. तर यासंबंधी उपाय सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण पहा. वास्तुशास्त्रात गोकर्णाचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे आहेत. घरामध्ये गोकर्ण लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, कुटुंबात सुख समृद्धी नांदते. गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने ओळखले जाते. गोकर्ण धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्ण घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्ण ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्ण सोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते. घरात मध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. तुमच्या आजूबाजूला गोकर्ण असेल तर तिथे जायचं आहे व ते गोकर्णाचे 5 फुलं आणायची आहेत. घरी आल्यानंतर महालक्ष्मी समोर आसन घ्यायचं आहे. ती फुलं स्वच्छ धुवायची आहे, एका प्लेटमध्ये ठेवायची आहेत. 5 भीमसेन कापूर घ्यायचा आहे. भीमसेन कापूर नसेल तर तुमच्या घरात जो कापूर असेल त्याच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत व त्या 5 वड्या त्या गोकर्णाच्या 5 फुलांवर ठेवायच्या आहे. कापूर प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित असताना ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. कापूर शांत झाल्यानंतर महालक्ष्मी देवीला प्रार्थना करायची आहे. हे महालक्ष्मी देवी, भगवान विष्णू आणि तुम्ही माता लक्ष्मी आमच्या घरामध्ये सदैव तुमचा वास राहावा, तसेच आमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदावी. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी व भगवान विष्णू प्रसन्न होतात व आर्थिक स्थिती मजबूत होते. व हा उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. तुम्हाला जर ह्या गुरुवारी हा उपाय जमत नसेल तर पुढच्या गुरुवारी करू शकता.